आपलं मूल निरोगी आणि हसरं असावं अशी प्रत्येक दाम्पत्याची इच्छा असते. त्यासाठी गर्भावस्थेतच विशिष्ट संस्कार होण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे नैसर्गिक प्रसूतीसाठी योग प्राणायाम कशाप्रकारे करावा, गर्भावस्थेत कोणत्या चाचण्या आवश्यक आहेत याबाबत माहिती देणारं गर्भसंस्कार शिबिर Channel B च्या वतीनं आयोजित करण्यात आलंय. 6 ते 8 फेब्रुवारी या कालावधीत होणाऱ्या शिबिरात गर्भवती महिलांसाठी परिपूर्ण मार्गदर्शन होणार आहे. त्यासाठी गर्भवती महिलांनी नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलंय.
गर्भवती महिलांसाठी आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती आणि मार्गदर्शन देणाऱ्या गर्भसंस्कार शिबिराचं आयोजन Channel B च्या वतीनं करण्यात आलंय. 6 ते 8 फेब्रुवारी या कालावधीत रोज सायंकाळी 5 ते 7 या वेळेत हॉटेल वृषालीमध्ये हे शिबिर होणार आहे. गर्भवती महिलांनी आयुर्वेदिक आहार आणि सकारात्मक विचार कसा करावा याबाबत 6 फेब्रुवारीला मार्गदर्शन होणार आहे. तर गर्भवती महिलांच्या पतीलाही विशेष मार्गदर्शन केलं जाणार आहे. 7 फेब्रुवारीला तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन होईल. त्यामध्ये नैसर्गिक प्रसूतीसाठी योग आणि प्राणायामचा वापर, बाळाच्या जन्मापूर्वी मसाज तंत्र याबाबत माहिती दिली जाईल. 8 फेब्रुवारीला गर्भावस्थेतील चाचण्या आणि सोनोग्राफीबाबत वैज्ञानिक माहिती दिली जाईल. तसंच गर्भावस्थेच्या काळातील गुंतागुंत, उपचार आणि नाळ संरक्षण याबाबत माहिती दिली जाणार आहे. या शिबिरासाठी इच्छुक महिलांनी 9199095577 किंवा 9955405577 या क्रमांकावर नोंदणी करण्याचं आवाहन Channel B च्या वतीनं करण्यात आलं आहे.